हे बघा मित्रांनो, इकडं मच्छी आहे, भाजल्या मच्छ्या म्हणतात आमच्याकडे. टमाटर, कांदा, सांबार आणि अद्रक लसणाचा पेस्ट. इकडं पीठ ठेवलेलं आहे मडवासाठी. इथं आता गॅसवर मी घातलेला आहे, कटोरा ठेवलेला आहे. आता याच्यामध्ये मी घालणार आहे तेल. नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीकच असाल, मी पण ठीकच आहे. नवीन वर्षांच्या तुम्हाला, तुमच्या सगळ्या परिवारांना आणि माझ्या यूट्यूब फॅमिलींना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. मी बनवत आहे नवीन वर्षानिमित्तानं मच्छी. आता तुमच्याकडे मच्छीला काय म्हणतात नाही माहीत मला, मी बनवत आहे छोट्या छोट्या मच्छ्याची भाजी. बघा, तेल टाकलेलं आहे मी आता इथं. आता मी घालणार आहे याच्यामध्ये कांदा. बघा मित्रांनो, कांदा घातलेला आहे. नंतर घालणार आहे मी थोडंसं पेस्ट. याच्यामध्ये अद्रक लसण अद्रक लसण आहे आणि थोडा मसाला वगैरे, कांदा वगैरेचा पेस्ट आहे. थोडंसं शिजू देऊ. परत घालत आहे मी टमाटर. याच्यामध्ये घालत आहे मी टमाटर. मी एकदम शॉर्टकट भाजी बनवते मित्रांनो, असं काही लॉंग वगैरे काही बनवत नाही आणि परत जास्त मसाल्याचा वापर वगैरे करत नाही, कारण की अति मसाले खाल्ल्यानंतर पोटाचा विकार होतो. तर जिकडं तिकडं पोटाचा विकारच आहे. याच्यामध्ये घातलं मी टमाटर. आता याच्यामध्ये घालते मित्रांनो, टमाटर लवकर पकले पाहिजेत म्हणून नमक. बघा मित्रांनो, मी घालत आहे नमक. भाजी आपल्याला जास्त काही बनवायची नाही आहे, थोडीशीच भाजी बनवायची आहे. मी जास्त नमक काही घातलेलं नाही आहे, थोडंसं नमक घातलेलं आहे. आणि इकडे ठेवलेला आहे भात. इकडं मी आटा काढलेला आहे, थोड्या वेळामध्ये त्याला पण मी मळवते.
मसाल्याचा सेंट खूप सुंदर येतो मित्रांनो. तर खूप वर्षानंतर मच्छी खायला मिळत आहे आम्हाला. मच्छी बहुत कमी खातो, कारण की ही जी मच्छी आहे मित्रांनो ही ही खूप गरम होते, त्याच्यामुळे मी खात नाही, मला जमत नाही. आता इच्छा झाली खायचं म्हटलं. नंतर घालत आहे मित्रांनो मी थोडंसं चुटकीभर हळद. बघा, चुटकीभर हळद. नंतर घालत आहे मित्रांनो मी तिखट. तिखट घालत आहे. तिखट जास्त घालत नाही मी, कारण की मच्छीची भाजी ही थोडंही तिखट घातलं तरी खूप तिखट होते. आणि परत मी घातला आहे मसाला, खडा मसाला म्हणतो आपण, जसं वाघवारे मसाला, तो घातलेला आहे.
आजी कुठे गेल्या?
हा
मोठावाला गंज द्याल का?
मोठा गण
म्हणजे नाही का आम्ही चार पाच जणीसाठी पुलाव बनवत आहोत, तर
तेवढा चालेल का तुला?
तेवढा मोठा नाही जी. हा हा वाला म्हणजे
हा तो स्टीलचा आहे. एक मिनिट एक मिनिट. हा हा जमेल.
हम्म. आणि कढीपत्ता आहे का?
हो, पण खूप दिवसानंतरचा आहे तरी आहे म्हणा ताजा. बघ तुला किती पाहिजे.
कढी बनवासाठी पाहिजे की नाही?
अच्छा अच्छा.
होय.
आमच्या साईडला किराणे राहतात मित्रांनो, मुली शिकणार आहे ते आता तर शिफ्ट झालेले आहे. आम्ही पण किराणीच राहतो. याच्यामध्ये मी सगळं घातलं आहे, तिखट मीठ वगैरे. आता घालत आहे मी सांबार. मस्त. याच्यामध्ये घालत आहे मी आता पाणी. पाणी घातल्यानंतर याला चांगलं मी कड येऊ देते, म्हणजे उकडी येऊ देते. नंतर घालते मी मच्छी.
गॅसचा पावर थोडा वाढवलेला आहे मी. इकडं भात मुरासाठी ठेवलेला आहे.
ठीक आहे, आता याच्यापेक्षा मोठा द्या.
त्याच्यापेक्षा मोठा तोच आहे मग माझ्याकडे. चालेल का तुला?
द्या, दाखवा तो पण.
चेअर, ते चेअरवर हो उभी.
हात पुरेल का माझ्या?
पुरेल पुरेल पुरेल. हा, तो तुला नाही का डबा लावायला वगैरे चांगला होईल ना मग व्यवस्थित.
आज्या. हो, तो ठेवून द्याल.
हा बरं. इकडं शिजतपर्यंत मी भिजवत आहे. बघा मित्रांनो, काय आहे, कणिक भिजवत आहे. पीठ पण म्हणतो आम्ही आणि कणिक पण म्हणतो. मी आता मळवते. आणि नवीन वर्ष सगळ्यांचा सुखाचा जावो, सुख समृद्धीचा जावो अशी सर्वांना मी ईश्वरचरणी प्रार्थना करते. माझ्या यूट्यूब फॅमिलीचा नवीन वर्ष सुखाचा जावो आणि हसत खेळत राहायचं मित्रांनो. रोज मी काय काय बनवते हे तुम्हाला नक्की तुम्हाला व्हिडिओ येतील. माझे मी रोज काय बनवत आहे काय नाही. कणिक मिळवून ठेवलेली आहे. दोन मिनटं राहू देऊ आपण. आता याच्यामध्ये घालत आहे मी मित्रांनो मच्छी. बघा मच्छी घालत आहे. भात व्हायचा आहे.
भाजी माझी रेडी झालेली आहे. बघा मित्रांनो, मच्छीची भाजी फायनल झालेली आहे. तिला आता मी साईडला उचलून ठेवते. आणि इकडं बघा भात पण रेडी झालेला आहे. आता मी बनवत आहे, आटा भिजवलेला आहे, पोळी बनवते मित्रांनो. आता बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो नक्की लाईक करा आणि कमेंट करा. कमेंटमध्ये सांगा मला मच्छीची भाजी कशी झाली आणि जेवायला पण येतो, जेवायला तुम्हाला इन्व्हाइट करत आहे, जेवण करायला पण या तुम्ही. आणि चॅनल सबस्क्राईब करा कारण की माझे व्हिडिओ तुम्हाला दिसत राहतील. आणि परत बेल आयकॉनला पण क्लिक करा, जेव्हा पण व्हिडिओ खाली तेव्हा तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. मी बनवत आहे मित्रांनो फुलके, गरमागरम पोळी, चपाती पण बनतात, आमच्याकडे पोळी बनतात. अहो हो जेवण करत आहे, ठीक आहे.
बघा, जेवण पूर्ण रेडी झालेलं आहे. जेवण करायला या मित्रांनो. आता मी जेवण करत आहे बघा, आणि मी तिकडे ताट नेऊन देते माझ्या मिस्टरांना. स्वयं स्वयंपाक तर पूर्ण झालेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला मच्छीची भाजी आवडत असेल तर नक्की खायला या बरं, इन्व्हाइट करत आहे तुम्हाला मी. तर माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडेल तर नक्की कमेंटमध्ये सांगा की रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, आणि आवडला असेल तर एक लाईक करा मित्रांनो. लाईक केल्याने काही होत नाही, तुमची इच्छा असेल तर करायचं, नसेल तर नाही करायचं.